नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनात स्वागत आहे. कसं आहे सगळे? आज तारीख आहे 4 जानेवारी, 4 जानेवारी 2025. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आपला लास्ट ब्लॉग गेला होता 30 तारखेला, 30 डिसेंबरला लास्ट ब्लॉग गेलेला होता. म्हणजे 31 तारखेला सकाळी सकाळी शूट करणार, सकाळी थोडंसं शूट करणार होते सकाळपासून. त्यानंतर 31 तारखेला मी शूट करायला घेणार होती, पण सकाळीच 31 तारखेच्या सकाळीच आम्हाला एकदम एंडिंगलाच म्हणजे 31ला डिसेंबर वर्ष संपण्याच्या लास्ट तारखेला सकाळी सकाळीच 8 साडेआठ वाजता मला फोन आला का बंधू पप्पा, बंधू पप्पा, बंधू पप्पा म्हणजे यांचे मोठे मामा, त्यांना बंधू पप्पा सगळेजण बोलतात, पप्पा बोलतात, मोठ्यांचे बंधू, छोट्यांचे पप्पा, काहींचे मामा, काही काहींचे बंधू मामा, असे वेगवेगळ्या नावाने पप्पांना सगळेजण हे करतात. तर ते जाण्याची खबर आली सकाळी सकाळीच 8 साडेआठ वाजताच खबर आली आणि पायाखालची जमीनच सरकली. काय करावं, कसं करावं, म्हणजे खरंच आहे का नाही, खोटं आहे का, म्हणजे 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 असं बोलतात ना, म्हणजे कानावरती विश्वास नव्हता, कानावरती विश्वास नाही अशी खबर आपल्याला ऐकायला मिळेल. धक्का बसतो, खूप मोठा धक्का बसलेला होता. कारण ऑलरेडी आदल्या दिवशीच मला आई भेटली होती. मामी म्हणजे ह्यांची मामी, मी आई बोलते, आई ती मला आदल्या दिवशीच भेटलेली होती. तिच्याजवळ विचारपूस केलेली होती. त्याच्या 2 दिवस अगोदरच पप्पा यांना भेटलेले होते, म्हणजे यांचे मोठे मामा भेटलेले होते. त्याच्यामुळे त्यांची पण तेव्हाच सगळं म्हणजे भेट झालेली होती. तीच रविवारी काहीतरी भेट झालेली होती त्यांची आणि मंगळवारी अशी खबर येते. कोणी विश्वास ठेवण्यासारखी नाही आहे खबर. आणि मला पहिल्यांदा माझ्या कानावरती विश्वासच बसत नव्हता का मी खरंच ऐकलं आहे का हे खोटं आहे. म्हणजे मला 2 मिनटं थोडंसं शॉकच झाला, अरे असं कसं होईल, मी कालच तर आईला मी भेटले आणि आज अचानक असं होईल. त्यामुळे 31 तारीख वर्षाचा महिना, वर्ष संपायचा शेवटचा दिवस एवढा खतरनाक गेलेला आहे ना, असा कुणाचाच जायला नको, कुणाचाच जायला नको. मस्त वर्षाचा शेवटचा दिवस असं लक्षात राहण्यासारखं झालं आहे ना का ते म्हणजे मनावरती डोक्यावरती कसं म्हणजे विश्वासच नव्हता बसत. आणि म्हणजे असं वाटतं ते स्वप्न आहे, शेवटचं स्वप्न आहे, घाणेरडं स्वप्न आपल्याला पडलं आहे, ते जायला पाहिजे, उठ आले जा, झोपलो आहे का काय आपण, झोपेत स्वप्न पडलं आपल्याला काय, म्हणजे विश्वासच नव्हता स्वतःवरती बसत. पण नंतर मग थोड्यांनी पुन्हा नंतर एक दुसरा फोन आल्याच्यानंतर समजलं नाही खबर पक्की आहे ना, खरंच आहे. शॉक म्हणजे मी कसं आता आईंना कसं सांगणार, मला ती भीती वाटत होती. आईंना कसं काय सांगू, करा आईंचे मोठे भाऊ होते, यांचे मोठे मामा, आणि मी त्यांना पप्पाच बोलते, पप्पाच बोलत. त्याच्यामुळे ना मग 31 तारीखचा असाच दिवस गेला. नंतर मग 3 दिवस 31, 1 जानेवारी नवीन अशी सुरुवात, एवढी घाणेरडा म्हणजे एंडिंग एवढा घाणेरडा झाला आहे, सुरुवात एवढी घाणेरडी झाली आहे, तर बोलून फायदा नाही. एंड म्हणजे पहिला 3-4 दिवस आम्ही 3 दिवस तर मी तिथेच होते. म्हणजे 31 तारखेला हे झालं, 1 तारखेला, 2 तारखेला, 2 तारखेला आमच्या इथे राग धुण्याचा कार्यक्रम असतो, तो झाल्याच्यानंतर मग आम्ही 3 तारखेला घरी आलो. 3 तारखेला घरी आलो, पण 3 तारखेपासून जो आज 3 तारीख, 4 तारीख हे 2 दिवस म्हणजे ब्लॉग बनवण्याच्या मनस्थितीमध्येच नाही आहे आम्ही. ब्लॉग बनवण्याच्या मनस्थितीत नाही आहे. हे म्हणजे आलो आहे खरं आम्ही इथे, शरीराने इथे घरी आलो आहे, पण मन डोकं वगैरे सगळं आहे. कारण इथे येण्याचं कारण मेन म्हणजे गुड्डूला शाळेत जायचं असतं सकाळी लवकर, सकाळी जायचं असतं, ह्यांना दुपारी कामावर जायचं असतं. सकाळी ते येणार शेलूवरून भडवळला चालत येणार वापस, मग पुन्हा नंतर मग ते जाताना शेलू भडवळून शेलूला चालत जाणार. तेवढी त्यांची सवय राहिली नाही अगोदर. म्हणजे अगोदर खूप चालायचे, धावायचे तिथून जाताना गाडी पडायला, पण तेवढी सवय आता राहिली नाही आहे त्यांना. त्यामुळे म्हणून आम्ही त्यांच्या कामासाठी आणि गुड्डूच्या शाळेसाठी आम्हाला पुन्हा नेरळला यावं लागलेलं, घरी यावं लागलेलं होतं. तर मी 3 तारखेला शुक्रवारी सकाळी आलेलो होतो. 11:30 11:45पर्यंत आलेली होती, पण शूट करायची हिंमत नाही, शूट करायची इच्छा नाही, काही नाही आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ येऊ शकला नाही आहे. 31, 1, 2, 3 आणि आजची 4 तारीख येऊ शकला नाही आहे. मी छोटी अपडेट देण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना का नक्की मी काय झालं, का ब्लॉग टाकत नाही आहे, तर त्याच्यासाठी मी ही छोटी अपडेट तुमच्यासाठी करते. आता ह्याच्या पुढे कंटिन्यू म्हणजे जे ब्लॉग आपले रेग्युलर जसे मला शक्य होईल, जसं मला मनस्थिती होईल माझी शक्य होईल तसं मी तुमच्या पुढे तसे ब्लॉग मी टाकत जाईल. कारण शो मस्ट गॉन, काही झाली तर आपलं काम थांबलं नाही पाहिजे. कारण डोक्यातनं विचार घालवण्यासाठी मी स्वतःला कुठेतरी बिझी ठेवायचा प्रयत्न करणार आहे. कारण ॲक्च्युली आधीच म्हणजे मामांना जाऊन अजून प्रॉपर 2 वर्ष पण झाली नाही आहेत, तर लगेच पप्पांचं असं झालेलं आहे. छोटे मामाचे आईंचा छोटा भाऊ पण अगोदर माहिती आहे सगळ्यांना, 2 वर्ष पण नाही झाले, दीड आता 2 जानेवारी फेब्रुवारीमध्ये 2 वर्ष कंप्लीट होतील त्यांना. 2 वर्ष कंप्लीट पण नाही झाले त्यांना, लगेच पप्पांचं असं झालेलं आहे. म्हणजे एकावर एका एक एकावर एका एकावर मोठे मोठे असे धक्के बसतात आहे, धक्के बसतात. तिथून आलो आम्ही 3 तारखेला आलो. त्याच्यानंतर आज सकाळपासून काय झालं म्हणजे तिथे तिथेच मला जाणवायला लागलं होतं, चेहरा खूप सुजायला लागला आहे, खूप म्हणजे खूपच प्रमाणाच्या बाहेर. अक्षरशः एवढे एवढेसे म्हणजे डोळे उघडतात असं होतं ते सकाळी. आणि बराच म्हणजे अख्खा दुपारपर्यंत ते तसेच राहतात. हाताची बोटं, पाय खूप सुजायला लागल्यात, का माहिती नाही का. तर बघूया ते काय आणि आता गुड्डूची तब्येत बरी आहे, भरपूर प्रकारे रिकवर झालेला आहे. 2 तारखेपासून शाळेत जायला लागलास ना? 2 तारखेपासून शाळेत पण जायला लागलेला आहे, कारण 15 तारखेपासून चाललं आहे एक्झाम. एक 15 तारखेपासून आहे ना, 15 तारखेपासून एक्झाम आहे, त्याच्यामुळे तो शाळेत जायला लागलेला आहे. कारण ऑलरेडी आधीच भरपूर खाडे झालेले आहेत, भरपूर खाडे झालेले आहे. 31 तारखेपासून त्याने शाळेत जायला सुरुवात करणार होता, शाळेची तयारी केलेली होती, कपडे बिपडे घालून शाळेत जाणार होता. 2 तासाची शाळा होती त्याची, तर शाळेत जाणार होता, पण अचानक ही खबर समजल्यामुळे तो पुन्हा कॅन्सल झाला आपलं जायचं. 31 शाळेत जायचं त्याचं. 31 तारखेला शाळा, मग खाडा त्याला पुन्हा सुट्टी घ्यावी लागली. 1 तारखेला सुट्टीच होती आणि मग 2 तारखेपासून तो शाळेत रेग्युलर जायला लागला आहे. आता बऱ्यापैकी रिकवर झालेलं आहे. आता पोटात पण कमी झालं ना दुखायचं? नाही एवढं नाही म्हणजे अगोदरपेक्षा, कारण डॉक्टरनी त्याला सांगितलेलं आहे भरपूर प्रमाणात पाणी प्यायचं आहे.
पितो.
नाही, बिलकुल पाणी पित आहे.
सकाळपासून किती पाणी पिला हो.
भरपूर पाणी प्यायचं आहे, कारण हा पाणी पियत नाही आहे आणि पोट व्यवस्थित साफ झालं पाहिजे, त्यामुळे त्याला त्रास होतो आहे असं सांगितलं आहे आत्ता पुन्हा डॉक्टरनी.
होतो.
तेव्हा मग त्याच्यामुळे माझे ब्लॉग येत नव्हते. आता रेग्युलर ब्लॉग येत जातील. उद्यापासून मी थोडं शक्य होईल तेवढं तसं छोटं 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 शूट करत जाईल, जसं मला शक्य होईल तसं, पॉसिबल होईल तसं बघू. उद्या चाललं आहे माझं घरी जायचं, उद्या मम्मी. चला, ती एक छोटीशी अपडेट तुम्हाला द्यायची होती म्हणून थोडं हलकं शूट केलेलं होतं. आता ब्लॉग आपले नक्की येत जातील, तेव्हा चला भेटूया आपण छानशा पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night. बाप म्हणजे काय? अश्रूंची ओंजळ डोळ्यापर्यंत न येता ते हृदयातच डांबून ठेवतो तो म्हणजे बाप आहे. स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी करून मुलाबाळांना सुखाची भाकर चारतो तो म्हणजे बाप आहे. शिस्तीचा धाक, त्या धाकातलं असलेलं प्रेम म्हणजे बाप. सतत कुटुंबाच्या सुखाचा विचार, असा निस्वार्थीपणा, देखणा स्वरूप म्हणजे बाप आहे. आयुष्यभर स्वतःसाठी झटतो तो बाप आहे.